Chhatrapati Sambhajinagar येथे सुरू असलेल्या स्पर्धेत दिनांक 7 व 8 मे 2025 रोजी सोलापूर जिल्हा संघाने हिंगोली जिल्हा संघाचा एक डावाने पराभव करून 7 गुण घेतले आहेत. दिनांक 7 मे 2025 रोजी हिंगोली संघाचा 8 बाद 103 धावा असताना जोरात झालेल्या पावसाने दिवसभराचा खेळ होऊ शकला नाही. दिनांक 8 मे 2025 रोजी हिंगोली संघाने सर्व बाद 108 धावा केल्या. यामध्ये हिंगोली संघाकडून सोहम सगर यांनी 46 धावा केल्या. सोलापूर संघाकडून दर्शील फाळके यांनी 26 धावा देऊन 6 बळी घेतले. सोहम कुलकर्णी यांनी 30 धावात 3 बळी घेतले. श्रवण माळी यांनी 22 धावात 1 बळी घेतला. सोलापूर संघाने पहिल्या डावात 3 गडी बाद 290 धावांवर डाव घोषित केला. सोलापूर संघाकडून दर्शील फाळके यांनी 55 धावा केल्या. संदेश गाडे यांनी 59 धावा केल्या. कर्णधार विरांश वर्मा यांनी 40 धावा केल्या. अभिजित सरवदे यांनी नाबाद 24 धावा केल्या. सोलापूर संघाने हिंगोली संघावर 139 धावांचा लीड घेऊन डाव घोषित केला होता. दुसऱ्या डावात हिंगोली संघाचा सर्व बाद 85 धावा झाल्या. हिंगोली संघाकडून सोहम सगर यांनी 38 धावा केल्या. सोलापूर संघाकडून दुसऱ्या डावात सोहम कुलकर्णी यांनी 23 धावा 3 बळी, दर्शील फाळके 28 धावा 3 बळी, सार्थक कन्ना 8 धावा 3 बळी व श्रवण माळी यांनी 22 धावा 1 बळी घेऊन हिंगोली संघाचा सोलापूर संघाने एक डावाने पराभव केला. आजच्या सामन्यात सोलापूर संघाने एकूण 7 गुण घेतले आहेत. एकूण 6 संघ गटामध्ये असून सर्व संघांचे एकूण 3 सामने झाले आहेत. प्रत्येक संघाचे अजून 2 सामने होणार आहेत. सोलापूर संघाचा पुढील सामना दिनांक 10 व 11 मे 2025 रोजी छत्रपती संभाजीनगर जिल्हा संघाबरोबर होणार आहे. गुणतक्त्यात सोलापूर संघ 15 गुण प्राप्त करून प्रथम क्रमांकावर आहे.